चौघांनी मिळून एकास केली मारहाण, पोलिसात गुन्हे दाखल. चार जणांनी मिळून एकास लाठी काठ्यांनी मारहाण केल्याची घटना शहरातील लायब्ररी रोड परिसरात घडली आहे. चौघांनी एकास मारहाण करण्यासह जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. जखमीने याबाबत पांढरकवडा पोलिसात फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी चार जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहे. मोहम्मद रमीज अब्दुल अजीज वय 27 वर्ष, राहणार मस्जिद वार्ड असे फिर्यादीचे नाव आहे. फिर्यादी शहरातील लायब्ररी चौकातील चहा पटरीवर उभा असताना त्या ठिकाणी कैफ मोहम्मद सलाम वय 25 वर्ष, मोहम्मद सलाम चांद वय 45, मोहम्मद शरीफ मोहम्मद शफी वय 38 वर्ष, मोहम्मद अबुजर सलाम वय 22 वर्ष त्यांनी फिर्यादीस शिवीगाळ करीत लाठी काट्यांनी मारहाण करणे सुरू केले. फिर्यादीने त्यांचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र मारहाण करणारे चार जण असल्याने त्याचा प्रतिकार कमी पडला. या मारहाणीत फिर्यादी गंभीर जखमी झाला असून त्याने याची तक्रार पांढरकवडा पोलिसात दिली आहे. प्रतिनिधी गणेश शिंदे, पांढरकवडा.